हॅलो नमस्कार, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल. आणि इकडे छोटे छोटे डबे तुम्हाला दिसत आहेत, तर हे सगळे डबे मी आज क्लीन केलेले आहेत. म्हणजे देवाला आपण दीपत नेतो ना, म्हणजे तेल वाती, तर ती छोटी छोटी डबे ना इकडे तिकडे ठेवलेली होती आणि वेळेत भेटत पण नाही आहेत. तर मी काय केलं, सगळे डबे जे आहेत ना क्लीन केलेले आहेत आणि छान पाणी मी त्याचं सुकवून घेतलेलं आहे, म्हणजे कॉटनच्या कपड्यानं पुसलेलं आहे आणि सगळ्याचे टोपणं लावून मी या बॉक्समध्ये ठेवणार आहे. म्हणजे किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामध्ये हे बॉक्स मी ठेवलेलं आहे, कारण जी छोटी छोटी आपली सामग्री असते ना किचनची, ते मला म्हणजे असंच ठेवलं तर भेटत नाही, सगळी विक्रामाळ होतं आणि हे दररोज लागत पण नाही आहे अशी डबे आहेत, म्हणून मी या बॉक्समध्येच ठेवलेलं आहे. कारण किचन काउंटचे जे खालचा कप्पा आहे ते इथून तिथून एकसारखा आहे, मध्ये बॉक्स वगैरे बनलेले नाहीत त्यामध्ये, त्यामुळे मी असं एक बॉक्स ठेवलेला आहे. जे काही सामान येतं असे बॉक्स आपण फेकूनच देत असतो, तर कुण्या तरी कामात आपण यूजमध्ये घेतलं तरी चांगलंच आहे. तर इकडं सगळ्या डब्यामध्ये मी काय काय ठेवलेले ते बघत आहे, म्हणजे जे दररोज लागत नाही अशाच वस्तू आहे त्यामध्ये, आणि काही रिकामे डबे आहेत जे कधीतरी अधूनमधून आपल्याला लागत असतं. तर इकडे सगळे डबे जे आहेत ना सगळे पुसून मी परत यामध्ये ठेवत आहे, कारण हे पण खूपच विक्रामाळ झालेले होते. आणि यामध्ये आहेत काळे तीळ, पण हे पण भेटत नाहीत. एक एक वेळा असं होतं ना की एका ठिकाणी ठेवतो आणि घरभर आपण शोधत बसतो. तर हे बघितलं मी इथं ठेवलेलं आहे आणि काही डब्यावरती मी नावं लिहून ठेवले, जे वरती मी स्टीलचे डबे ठेवले त्यामध्ये पण तीळ ठेवलेले आहेत. मी मी विचार करत आहे की तिथं पण तीळ आहेत, इथं पण तीळ आहेत, म्हणजे हे काळे तीळ मी इथं ठेवले आहेत आणि जे पांढरे तीळ असतात ना ते मी वरती ठेवलेले आहेत. तर दोन्ही तीळ मी एकत्रच ठेवणार आहे, म्हणजे पटकन आपल्याला भेटून जातात. आणि हे काही पितांबरीचे पॉकेट आहेत ते पण एका डब्यामध्ये मी भरून ठेवलेले आहेत, म्हणजे त्या बॉक्समध्ये सगळे विक्रामाळ पडलेलं होतं आणि मला भेटत पण नव्हतं. तर अशा पद्धतीने चारही पॉकेट मी ठेवलेले आहेत आणि हे डबे सगळे उचलून मी असंच या बॉक्समध्ये ठेवत आहे. म्हणजे एक माहिती असतं की यामध्ये ठेवले, जे हे एक्स्ट्राचे जे दररोज लागत नाही अशा वस्तू मी यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर हे जे छोटा डबा दिसत आहे त्यामध्ये मी ठेवलेली आहे लक्ष्मण रेखा, म्हणजे जिथं मुंग्या वगैरे येतात, किडे वगैरे येतात तिथं लावण्यासाठी हे लक्ष्मण रेखा पण मी इथंच ठेवलेली आहे. आणि काही हे आणि काही अशा वस्तू आहेत जी दररोज लागत नाही आहेत, तर हे पण मी इथंच ठेवलेले. विचार करत आहे ही जी आहेत ना प्लास्टिकचे टोपल्यासारखे ट्रेसारखे आहेत ना, त्यामध्ये मी झाडं लावायचा विचार करत आहे. म्हणजे छान आहे ते, त्याला दोरी बांधून आपण झाड लावलं आणि वरती कुठंतरी अडकवलं तर खूप सुंदर दिसणार आहे. म्हणजे जी वेल असतं ना तशी झाडं मी त्यामध्ये लावणार आहे, तेच विचार करत होते. जेव्हा मी बघितलं तर असं तर यूजमध्ये हे येत नाही आहेत, म्हणजे हळदी कुंकाला आलेले होते ते, तर आपण त्याच्यामध्ये झाडं लावलं तर खूप सुंदर ते दिसणार आहेत.
तर ते पण आता बघूया कधी मुहूर्त लागेल. म्हणजे विचार तर आपण भरपूर करतो, पण त्यासाठी वेळ पण भरपूर द्यावा लागतो. तर इकडे छोटे मोठे डबे अशा पद्धतीने या बॉक्समध्ये मी ठेवलेले आहेत आणि हे बॉक्स असंच उचलून मी किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात ठेवते. म्हणजे अगोदर पण मी तिथंच ठेवलेलं होतं, पण असं झालं सगळं विक्रामा, त्यामध्ये काही दिसत नाही. काही पूजेची सामग्री पण मी ठेवलेली होती, म्हणजे जी पूजा वगैरे मांडतो ते तांदूळ, परत ती सगळी पूजेची सामग्री पण मी यामध्येच ठेवलेली आहे. तर त्यामधले काही तांदूळ मी काढलेले आहेत, म्हणजे खूप दिवस झालं ते ठेवलेलं होतं, तांदूळ खराब पण होतात म्हणून चिमण्याला टाकण्यासाठी ते तांदूळ मी इकडं ठेवलेले आहेत काढून. आणि असंच हे बॉक्स उचलून मी इकडं किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात ठेवलेलं आहे. तर हे झालेलं आहे किचनचं काम. म्हणजे हे ना छोटी छोटीच कामं आहेत पण खूप इम्पॉर्टंट आहेत आणि वेळेत करणं गरजेचं पण आहे, म्हणजे आपल्याला वेळेत सगळ्या वस्तू भेटाव्या. आणि हे जे तांदूळ आहेत ते मी जे बाहेर डब्बा ठेवलेला आहे चिमण्याला तांदूळ टाकण्यासाठी त्यामध्ये टाकून ठेवणार आहे. म्हणजे एक डब्बाच केलेला आहे, दररोज चिमण्या येत असतात कारण त्यांना माहिती आहे की इथं तांदूळ खायला प्यायला भेटतं, म्हणून त्यांनी इथंच घरटं केलेलं आहे. बाहेर एक आहे, आतमध्ये काय, म्हणजे दोन तीन घरटे आहे चिमण्यांचे. आणि पहाटे पाचपासून त्यांची चिवचिव चिवचिव दिवसभर सुरूच असते. तर इथं जे मी काही तीळ वगैरे काढून ठेवलेले होते ते पण या डब्यामध्ये मी टाकून ठेवत आहे. म्हणजे सगळ्या स्टीलच्या डब्यामध्ये मी नावं लिहून ठेवले आहेत की कुठल्या डब्यात काय ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन मला भेटून जातं. जास्त विचार करण्याची किंवा शोधण्याची काही गरज नाही, पटकन भेटतं आपल्याला कुण्या डब्यात काय आहे. तर ही थोडीफार कामं आवरली आणि आता इकडे मी बनवत आहे इडलीचं बेटर. हे जे टायमिंग आहे म्हणजे इव्हनिंगचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आजचा दिवस कसा गेला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. मी दुपारी सगळी कामं आवरून थोडा वेळ रेस्ट घेत होते आणि मला झोप लागली. म्हणजे जेव्हा आपण गाढ झोपेत असतो त्यावेळेमध्ये स्वप्न पडतात, म्हणजे मला तरी तसं होतं. रात्री कधी स्वप्न पडत नाही, पण जेव्हा मी दुपारी झोपते ना थोडा वेळ, जेव्हा मी गाढ झोपेत असते त्यावेळेस स्वप्न पडतात. एक पाच दहा मिनिटही झोपू दे, तितक्यात स्वप्न पडतात, नंतर खूप भीती वाटते मला. त्यामुळे मी दुपारी झोपायचं टाळतेच, कारण मला भीती पण खूप वाटते. घरात कोणी राहत नाही आणि जेव्हा मला स्वप्न पडतं असं वाटतं मी तिथेच आहे, म्हणजे एक वेगळीच दुनिया, म्हणजे आता ह्या दुनियात नाही मी दुसरीकडेच कुठेतरी आहे असं वाटतं आणि भीती पण खूप वाटते मला. तर थोडा वेळ मला काही सुचत नव्हतं. उठल्यानंतर फ्रेश झाले, चहा करून घेतला, थोडा वेळ चहा पिले, वातावरणाचा एन्जॉय घेतला आणि तितक्यात आई पण आलेली होती. तर आईला बोलून तरी खरंच छान वाटलं मला, म्हणजे जसं मला भीती वाटत होती वेगळंच एक वाटत होतं, पण आता मला छान वाटत आहे. आणि आईला दवाखान्यात जायचं होतं तर दिनेश आईला दवाखान्यात घेऊन गेलेला आहे, तिथून बसस्टॉपलाच नेऊन सोडणार आहे, कारण परत आई घरी येणार नाही, कारण आईला जायचं आहे. आता घराकडे कोणी नाही, अगोदर सोनल होती तेव्हा पण आई एक पाच दहा मिनिट थांबायची आणि जायचं आहे जायचं आहे म्हणायची. आता तरी घरी कोणीच नाही आहे, म्हणजे बाबा शेताकडे जातात आणि घराकडे आजी असते. आजीची तब्येत पण यावेळी ठीक नाही आहे, त्यामुळे जास्त वेळ आईला काही इथं थांबायला जमत नाही आहे, म्हणून दवाखान्यात दाखवून तिकडं तिकडंच ती आता गावाकडे जाईल. तर इकडं आता हे तांदूळ डाळ जी ही मी भिजत घातलेलं होतं, म्हणजे जास्तच भिजले, रात्री मी भिजत टाकलेलं होतं, तसं तरी फक्त आठ तासच आपल्याला भिजवायचं असतं. हे जिन्नस थोडंसं जास्तच भिजले तर असो. इकडे सगळे जिन्नस मी धुवून घेतलेले आहेत. मेजरमेंट सांगेन तर चार गिलास मी तांदूळ घेतलेले आहेत, एक गिलास उडीद डाळ घेतलेले आहे, एक चमचा मेथी दाणा. हे सगळे जिन्नस स्वच्छ धुवून मी रात्री भिजत टाकलेले होते.
आणि आता मी परत धुवून घेतलेलं आहे आणि मुरमुरे पण घेतलेले आहेत. म्हणजे एक गिलास मी मुरमुरे घेतले आणि मुरमुरे भिजायला जास्त वेळ लागत नाही, झटपट भिजतात. एक पाच मिनिटामध्ये मुरमुरे भिजलेले आहेत आणि सगळे जिन्नस मी एकत्र केलेले आहे. आपल्याकडे मुरमुरे नसले तर पोहे पण टाकू शकता. यानं ना कलर पण छान येतो. जी इडली बनवा, डोसे बनवा, कलर पण छान येतो आणि छान पण बनतात ते, म्हणून मी हे टाकत असते. आणि इकडं हे मिश्रण एकत्र केलं मी, म्हणजे आपण एक एक वाटण केलं तर व्यवस्थित वाटत नाही आहे ते, तर मिश्रण एकत्र करायचं म्हणजे छान एकजीव वाटलं जातं. आणि इकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं थोडंसं मिश्रण टाकून हे वाटण केलेलं आहे. म्हणजे एकदम जास्त पाणी टाकून आपल्याला हे पातळी करायचं नाही, अशाच पद्धतीने हे ठेवायचं आहे. तर इकडं बघू शकता हे इडलीचं बेटर बनलेलं आहे. या बेटरची तुम्ही इडली बनवा, डोसे बनवा, आपे बनवा, परफेक्टच बनतात. तर हे बेटर मी बनवतच होते तितक्या दिनेश पप्पा आलेले होते. म्हणजे दररोज काही येणं होत नाही, मी दहा वेळा फोन लावते. कधी कधी अशी कामं असतात की फोनसुद्धा उचलणं होत नाही त्यांना, पण आज म्हणत होते जास्त कामं नाहीत गॅरेजमध्ये, तर थोड्या वेळून बसलेले होते. परत उकडलेले मकाचं कणीस मला खूप आवडतं, माझं फेवरेट आहे, ते पण घेऊन आलेले होते. तर आम्ही खाल्लं, म्हणजे कणीस एन्जॉय केलं, थोडा वेळ बोलत बसलो. मग ते गेलेले गॅरेजला आणि मी लागलेले माझ्या कामात. तर आता हे सगळं आवरता आवरता इव्हनिंगची वेळ झालेलीच आहे, म्हणजे सहा वाजलेले आहेत आता इव्हनिंगचे. तर अगोदर मी देवाला तुळशीला दिवा लावलेला आहे, पण बाहेर दिवा राहतच नाही, फक्त अगरबत्ती लावलेली आहे. खूप अशी भयानक हवा आहे आणि आज दिवसभर ऊन पण तसंच होतं. म्हणजे वातावरण आता असं झालं ना, म्हणजे पावसाची गरज आहे पण पाऊस पडत नाही. तर इकडे मी परत मकाचं कणीस खायला घेतलेलं आहे. म्हणजे दिनेशसाठी मी एक ठेवलेलं, पण दिनेश आणखीन आलेला नाही आहे. तर त्यामधलं मी अर्धं मकाचं कणीस खायला घेतलेलं आहे, माझं खूप फेवरेट आहे. म्हणजे आता धावपळ खूप झाली, थोडा वेळ मी बसलेले आहे मकाचं कणीस एन्जॉय करत. मग त्यानंतर ज्याने स्वयंपाकाला सुरुवात होणार आहे. म्हणजे इतक्या लवकर कोणी जेवण करणार नाही, आठ साडेआठ वाजता बाबा त्यांनी जेवण करतात, मग रात्री दहा अकरा वाजता आम्हाला जेवण करण्यासाठी, म्हणून म्हटलं निवांत करूया. तर मकाचं कणीस एन्जॉय केलं, नंतर चहा वगैरे झाला, तितक्यात दिनेश पण आलेला आहे. तर दिनेशला पण इकडं मकाचं कणीस दिलेलं आहे. तर ते गरम राहावं जास्त वेळ म्हणून मी ते काय केलं, त्याचं जे पानं असतात ना ते सोबत दिलेले, ते त्याला लावून ठेवलेले होते. तर मकाचं कणीस दिनेशने एन्जॉय केला आणि इकडे बघू शकता लोणचं पण एन्जॉय करत आहे. खूप आवडतं याला, कधी अधूनमधून ते लोणचं खात असतो. अगोदर मी पण खायची, पण आता मला ते खायला आवडत नाही. लहानपणी मी पण असंच खूप खायची लोणचं म्हणा, आंबट तिखट सगळं खायची, पण आजकाल पित्ताचा प्रॉब्लेम, हे प्रॉब्लेम, ते प्रॉब्लेम, जे वस्तू खायचे जे फेवरेट आहेत तेच खायचे नाहीत असं झालेलं आहे. लोणचं वगैरे खाल्लं पित्त वाढतं, हे वाढतं, सुरूच आहे. त्यामुळे मी लोणचंसुद्धा खायचं बंद केलेलं आहे आजकाल. तर असं आता रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. तर प्रश्न पडतो आपल्याला भाजीचा की भाजी काय बनवायची. तर म्हटलं आता चटणी बनवूया. तर इकडं कांदे घेतलेले दोन मोठ्या आकाराचे मी, म्हणजे मोठे मोठे मी चिरून घेतलेले आहेत. आणि इकडे घेतलेले चॉपर, चॉपरमध्ये मी कांदा, हिरवी मिरची आणि काही लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि हे चॉप करून घेत आहे. म्हणजे आता हातानं चिरत बसेन तर भरपूर वेळ लागणार आहे आणि जसं चॉपमध्ये म्हणजे ह्या चॉपरमध्ये बारीक होतं तसं आपल्याला हातानं जमतही नाही आहे, म्हणून मी चॉपरमध्ये तिकडं हे चिरून घेतलेलं आहे. परत इकडे दोन तीन टमॅटो पण घेतलेले आहेत, म्हणजे टमॅटो कांदा ही चटणी मी बनवणार आहे. खूप छान टेस्टी बनते आणि रात्रीच्या वेळेस जास्त स्वयंपाक बनवला, जास्त भाजी बनवली खपत पण नाही आहे. तर साधं सिंपल खिचडी बनवतो आपण किंवा अशी काही चटणी भाकरी हेच मी बनवणार आहे.
तर इकडं कांदा बघू शकता, अगदी मिनटामध्येच कांदा, हिरवी मिरची, लसूण सगळं बारीक झालेलं आहे. आणि इकडे टोमॅटो पण एका दोन भाग करून मी चॉपरमध्ये टाकणार आहे, म्हणजे झटपट हे पण चिरून तयार होतील. आणि पटकन मी चटणी बनवून घेते. खूप छान टेस्टी चटणी बनते, म्हणजे कधी सुचत नाही आपल्याला काय बनवायचं आणि हे ऑप्शनही नसतं, फ्रीजमध्ये भाज्याही नसतात, त्यावेळी टोमॅटो मात्र आपल्या घरी असतात, टोमॅटो कांदा हे तर असतंच, त्यावेळी अशी चटणी आपण बनवू शकतो. तर इकडं टोमॅटो पण मी एका दोन भाग केलेले आहेत आणि दिनेशला म्हटलं काहीतरी मदत कर, लेट झालेला आहे. म्हणजे अगोदर विचार केला की निवांत करूया निवांत करूया, निवांत करण्याच्या नादामध्ये लेटच झालेला आहे. तर असं इकडे टोमॅटो पण हे चॉपरला चिरून घेतलेले आहेत आणि तोपर्यंत मी इकडं पॅन जे जे आता मला स्वयंपाकाला भांडी लागणार आहे ते काढून घेतलेलं आहे आणि अगोदरच मी कुकरला भात लावलेला आहे. तर भात शिजून तयार झालेला आहे इकडे. आणि इकडे चटणीची पूर्ण तयारी झालेली आहे. आता पटकन चटणी बनवून घेऊया. तर गॅसवरती गरम होण्यासाठी पॅन ठेवलेलं आहे. पॅन जाड आहे ना, थोडासा वेळ जास्त लागतो. एक वेळा गरम झाला की मग कुठेही प्रोसेसिंग थांबणार नाही. तर अगोदरच्या वेळेमध्ये तुमची अशी कमेंट आली की ताई तुमच्याकडे पाऊस आहे का? तर इकडं पण पाऊस नाही. मी दररोज शेअर करत असते की वातावरण कसं आहे इकडचं, म्हणजे फक्त हवा आहे आणि ऊन पण, म्हणजे दोन दिवस झालं ऊन पण खूपच कडक आहे. म्हणजे आता पावसाची गरज आहे पण पाऊस पडत नाही, वातावरण असं झालेलं आहे, हवा आणि त्यामध्ये ऊन पण. त्यामुळे ते मोडं जे असतात ना ते आता कसे ग्रो करणार, सगळं वाळून जाणार आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसानच होणार आहे, असं झालेलं आहे. आणखीन एक ताईंची कमेंट अशी होती की ताई तू भाकरी जी आहे ना परातीत कर, डायरेक्ट किचन काउंटर करू नको. पण मी जसं मी तुम्हाला प्रत्येक वेळी म्हणत असते ताईंनो की मला भाकरी जी आहेत ना परातीत बनवायला जमतच नाही, त्या परातीला चिटकते भाकर, जसं मी थापायला लागली चिटकून बसते, जमतच नाही आहे, सवय नसल्यामुळे होत असेल. लाकडी काटवट असली त्यामध्ये मी बनवत असते, परफेक्ट बनते. पण आता लाकडी काटवट जी आहे माझ्याकडे खूप मोठी आहे, ती किचन काउंटर भरपूर स्पेस धरते, म्हणून मी ते काढलेलं नाही आहे. डायरेक्ट किचन काउंटर मी भाकरी बनवते. तर असं ताईनं तुम्हाला बोलत बोलत इकडे मी चटणी बनवत आहे. तेल गरम झालं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि जे कांदा लसूण हिरवी मिरची मी वाटण केलेलं होतं ते टाकलं मी अगोदर, ते परतून घेतलं. ते छान भाजल्यानंतर मी टाकलेलं यामध्ये टॅमॅटो आणि परतून घेतलेले थोडा वेळ. आता टाकूया काही सुके मसाले. तर इकडे बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची पण यामध्ये ॲड केलेली आहे. आणि अर्धा चमचा हळदी पावडर आणि थोडासा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि धना पावडर वगैरे मसाला डब्यामध्ये संपलेलं होतं म्हणून मी ते काही टाकलेलं नाही आहे. तर इकडे सगळे मसाले टाकून मी छान परतून घेतलेला आहे. जे मसाले थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत, मग नंतर यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं वाटण आणि थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे भात असो भाकर असो दोन्हीसोबतही होऊन जाईल. आणि दिनेश इकडं तोपर्यंत घेतलेलं आहे एनर्जी ड्रिंक, म्हणजे काय ते ग्लुकॉन डी ते आणलेले आहे, खूप मोठं पॉकेट आणलेलं आहे. त्याच्या जेव्हाही मनात येतं त्यावेळी ते पेत असतो, म्हणत असतो मम्मी छान असतं आणि मला पण देत असतो, पण त्याचा टेस्ट पण छान आहे. म्हणजे ज्या दिवशी उपवास वगैरे आहे, कमजोरी येते, कमजोरी वगैरे येते त्या दिवशी पण ते छान असतं पिण्यासाठी. तर टोमॅटोची चटणी मी बनवली, भाकरी बनवल्या, रात्री सगळ्यांचं जेवण झालं, किचनची सगळी कामं आवरली मी. म्हणजे जसं मी प्रत्येक वेळी म्हणत असते किचनची मी कुठलीही कामं ठेवत नाही, जेव्हाच्या तेव्हा क्लीन करत असते मी, कारण रात्रभर राहून राहून ते हडकले जातात आणि सकाळी खूप लेट होतो आपल्याला ते क्लीन करायला, म्हणून मी रात्री सगळी कामं आवरलेली होती. तर आता ही मॉर्निंगची वेळ आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ.
सगळी कामं माझी मॉर्निंगची आवरलेली आहेत, आंघोळ झालेली आहे आणि अगोदर मी चिमण्यांना तांदूळ टाकले. जसं तांदूळ टाकले खूप साऱ्या चिमण्या येतात, कारण त्यांना माहिती आहे तांदूळ भेटतात इथं, म्हणून सगळ्या चिमण्या वाट बघत बसलेल्याच असतात. तर तांदूळ टाकून आलेले मी किचनमध्ये आणि यांच्यासाठी चहा बनलेला आहे, त्यामुळे थोडेसे चहाचे भांडे हे ते झालेले आहे. मी घेतलेले आहे आवळा ज्यूस. जसं मी तुम्हाला म्हणत असते, पित्ताचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी मॉर्निंगला चहा घ्यायचं बंदच केलेलं आहे. आजकाल मी घेत असते फक्त आवळा ज्यूस किंवा हळदीचं पाणी, पण हळद टाकून दूध मी रात्री पित असते आणि मॉर्निंगला घेत असते आवळा ज्यूस. तर इकडे हे आवळा ज्यूस वगैरे घेऊन झालेले सगळं मी ठेवलेलं आहे जागेमध्ये, कारण खूप पसारा वाटत होता. परत जे रात्री भांडे क्लीन झाले ते आता रॅकला लावायचे आणि टोपलं मी रिकामं करून घेते. म्हणजे जेही आता भांडे पडत आहेत ते सगळे मी त्या टोपल्यामध्ये जमा करते. म्हणजे चहा बनलं हे ते झालेले सगळे भांडे. आणि हे जे मूग आहेत ना, मी काल बांधून ठेवलेले होते आणि त्यामध्ये मोड आले, म्हणजे छान अंकुरित झालेले आहेत ते. पण मी आज ते उसळ बनवणार नाही, आज मी उत्तपम बनवणार आहे. म्हणजे जे बेटर मी बनवून ठेवलं त्या बेटरचे आपण इडली, डोसा, उत्तपम किंवा आपण आपे पण बनवू शकता. एकदम परफेक्ट हे बेटर बनलेलं आहे. तर इकडं अगोदर मी सगळे भांडे जे आहेत ना छोटे मोठे सगळे रॅकला लावत आहे आणि टोपला अगोदर मी रिकामं करून घेते. म्हणजे ही थोडीफार कामं आवरली तर नंतर ना काम आपलं वाढणार नाही, जे भांडे पाहिजे ते पटकन आपल्याला भेटून जातात. कारण आपण जेव्हा क्लीन करतो सगळे एकात एक एकात एक असं ठेवतो आणि नंतर जे पाहिजे ते भेटत नाही, त्यानं भांड्याचा आवाज खूप येतो. जे घरात बाकीची माणसं आहेत त्यांना खूप डिस्टर्ब होतं. म्हणून ही कामं मी अगोदर करून घेतली आणि जे चहा वगैरे बनवलेले भांडे आहेत ते टोपल्यात भरून ठेवलेले आहेत. आणि हे डबे डुबे काही काल क्लीन केलेले होते मी, जे छोटे छोटे जे दररोज लागत नाहीत पण कधी कधी लागत असतात, म्हणून इकडे जे बॉक्स मी ठेवले त्यामध्ये मी ठेवलेलं आहे. तर आता करूया स्वयंपाकाला सुरुवात. तर यांचा रविवारचा उपवास आहे, म्हणजे आजचा वार रविवार आहे. तर आज सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं बनणार आहे. म्हणजे यांच्यासाठी पोहे बनतील, दिनेशसाठी उत्तपम बन बनेल आणि बाबांसाठी जे रोजचा स्वयंपाक आहे ते बनणार. म्हणजे घरामध्ये चौघजण, सगळ्यांना वेगवेगळा स्वयंपाक, त्यामध्येच थोडासा वेळ माझा जास्त जातो. तर असं हे जे मूग आहेत अंकुरित ते मी एका पातेल्यात टाकून इथं वरती ठेवलेलं आहे, कारण आता आज ते बनवणार नाही, उद्या बनवणार आहे मी. आणि इकडे मी तुम्हाला दाखवत आहे हे जे बेटर मी बनवून ठेवलेलं आहे छान फुललेलं आहे. यामध्ये ना मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे ना मीठ टाकलेलं आहे, तरी पण बघू शकता एकदम परफेक्ट हे बनलेलं आहे. छान अशी म्हणजे तुम्ही याचं काहीही बनवा परफेक्टच बनणार आहे. जसं की तोंडात टाकताच विरघळणारे अशी इडली बनून तयार होतील, आपे बनून तयार होतील, खूप छान बनणार आहेत. तर मी आज फक्त उत्तपम बनवणार आहे, कारण आता इडली बनवली, डोसे बनवले, दिनेश पप्पा खाणार नाहीत कारण त्यांचा उपवास आहे, त्यांच्यासाठी फक्त पोहेच बनणार आहेत. तर इकडं हे पीठ मी एक वेळा मिक्स केलं आणि ताजं नारळ ठेवलेलं होतं, जे दोन वाट्या ठेवले होतं पण एक खराब झालेला आहे आणि एक चांगला आहे, तर हेच मी चटणीसाठी घेतलेलं आहे. तर कशा पद्धतीने मी उत्तपम बनवलं, कशा पद्धतीने बाकीची कामं आवरली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. Bye bye.